जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध बघत असताना त्यामधला पहिला दशक बघतोय. या दशकातला शेवटचा समास सुरू आहे नरदेहस्तवनाचा. या समासामध्ये मुख्यतः समर्थांना काय सांगायचं आहे हे आपण कालपासून बघत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जर तुम्हाला नरदेह प्राप्त झालेला आहे तर त्याचं सार्थक करून घ्या. या नरदेहाच्या माध्यमानं साधकांनी भक्तांनी काय काय मिळवलं याचं वर्णन समर्थांनी केलं. कुणी योगी झाला, कुणी भक्त झाला, कुणी ज्ञानी झाला, कुणी साधू, कुणी संन्यासी, पुष्कळ वर्णन त्यांनी केलं. त्यामधून त्यांना एवढंच सांगायचं आहे की जर प्रयत्न केला, जर खरोखर मनापासून ठरवलं, निश्चय केला तर या नरदेहामध्ये भगवंताची प्राप्ती करून घेता येते. पण यासाठी एक गोष्ट पटणं महत्त्वाचं आहे आणि ती गोष्ट जर कोणती असेल तर हा देह म्हणजे केवळ एक साधन आहे. हा देह म्हणजे मी नव्हे. माझा देह म्हणताना देह आणि मी वेगळे आहोत हे आपण करतो, पण मानताना मात्र मी देहच आहे असं मानतो. आता व्यवहार करत असताना माझा हा देह आहे अशी भावना होणं स्वाभाविक आहे. त्या भावनेमध्ये खरं म्हणजे काही गैर नाही, पण त्या भावनेला जास्त घट्ट जर धरलं तर देहच मी आहे असा भ्रम निर्माण होतो. साहजिक आहे की हा भ्रम आपल्यामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून समर्थ रामदास म्हणतायत की हा देह फक्त तुझा नाही आहे आणि पुष्कळ लोकांचा आहे. जसं आपण घर बांधतो आणि घराला माझं म्हणतो, त्याचं वर्णन करताना समर्थ म्हणाले, मृत्तिका खणून घर केले ते माझे ऐसे दृढ कल्पिले. कल्पिले शब्द आहे बरं का, आपलं नाही आहे, आपण कल्पनेनं ठरवलं की माझं आहे. परी ते बहुतांचे हे कळले नाहीच तयासी. खूप लोकांचं घर आहे हे त्याच्या लक्षात आलं नाही. आता याची यादी विस्तृतपणे समर्थ रामदासांनी दिलेली आहे. मूषक म्हणती घरामुचे, पाली म्हणती घरामुचे, मक्षिका म्हणती घरामुचे निश्चयेसी. कातण्या, मुंगळे, मुंग्या, विंचू, सर्प, झुरळ, अनंत उदाहरणं समर्थ रामदास देतात. प्रत्येक जण त्या घरामध्ये येतो, त्यांचं त्यांचं एक छोटं घर बांधतो आणि तेही म्हणतात हे माझं घर आहे.
या न्यायानं समर्थ रामदासांना काय सुचवायचं आहे? जसं एखादा पक्षी घरटं बांधतो किंवा एखादी मुंगी वारूळ बांधते, तशाच पद्धतीनं आपण हे घर बांधलेलं आहे. म्हणजे हे करणारे आपण कुणी वेगळे लागून गेलो नाही, कुणी मोठे लागून गेलो नाही. निसर्गात हे सुरूच आहे. प्रत्येकालाच त्याचं त्याचं घर माझं आहे असं वाटतं. हा अभिमान टाकण्याचा विवेक मात्र फक्त मनुष्य जन्मामध्ये आहे. आता या गोष्टीला आपण थोडंसं समजून घेऊया. इतर योनींमध्ये काय होतं, देहरक्षणासाठी घर बांधणं इतकंच त्यांना माहीत आहे, त्या पलीकडे जाऊन त्यांचा विचार होत नाही. मनुष्यही देहरक्षणासाठी घर बांधतो, पण त्या पलीकडे जाऊन आपण थोडासा विचार करूया किंवा आपण तो विचार करणं समर्थांना अपेक्षित आहे. म्हणून तेही यादी देतात की सगळीजणं घर बांधतात आणि त्या घराला आपलं म्हणतात, किंवा आपल्या घरात चोरी करायला येणारा तस्करसुद्धा हे आपलं घर आहे असं म्हणतो. बोलताना तो म्हणतो, परवा आपण चोरी केली ते आपलं घर, म्हणजे तो सुद्धा या घराला आपलं मानतो. वस्तुस्थिती अशी नाही आहे असं समर्थांना सांगायचं आहे. हे घर आपण बांधतो ही गोष्ट खरी आहे, पण हे बांधू कुणामुळे शकलो? भगवंतामुळे बांधू शकलो. तो भगवंत आपल्यामध्ये नांदत आहे म्हणून आपण घर बांधण्याचे कष्ट करू शकतो, घर बांधू शकतो. म्हणजे खरं पाहता हे घर आपलं नसून भगवंताचंच आहे. आता हा न्याय आत्मा सर्वव्यापी आहे या तर्कानं सुद्धा लागू पडतो. जसा तो मुंगीमध्ये आहे, ढेकणामध्ये आहे, माशीमध्ये आहे, तसाच आपल्यामध्ये आहे. या न्यायानं खरं पाहता आत्माच या घरामध्ये राहतोय. आपण काय केलं? आपण देहाला मी समजलं, त्यामुळं मी या घरामध्ये राहतो अशी वस्तुस्थिती आपल्या सदृश तयार झाली. त्यामुळे झालं काय, हे घर माझं आहे असा अहंकार तयार झाला. एक गोष्ट लक्षात घ्या, आपला देहाभिमान टाकणं परमार्थामध्ये अपेक्षित आहे, पण जर वस्तू, घरे इत्यादी गोष्टींनी आपला अभिमान आपण वाढवून घेतला तर आपला प्रवास उलट दिशेने झाला. त्यामुळे समर्थ म्हणतात की पहिला हे समजून घेणं गरजेचं आहे की हा अभिमान व्यर्थ आहे, की हे तुझं घर आहे. म्हणून समर्थांनी आधी यादी दिली की कोण कोण समजतं हे माझं घर आहे, आणि त्यानंतर मात्र समर्थ थोडासा आणखी खोल जाऊन विचार मांडतात.
की असं आपण या घराला माझं माझं म्हणतो आणि शेवटी आपण देहानं मरून जातो. देह आपला पडतो आणि घर तसंच राहतं आणि जे काही किडे मुंग्या इत्यादी घरात राहत असतात त्या मात्र राहणं सुरूच ठेवतात. शेवटी मग असा प्रश्न उद्भवतो की माझं घर होतं की कोणाचं घर होतं? शेवटी हे माझं नाहीच असं ठरतं. पण मरणापर्यंत मात्र अभिमानानं मनुष्य माझं घर माझं घर म्हणत राहतो. आता किडे मुंगी हा अर्थ जरी बाजूला ठेवला तरी घर बांधणारा देहानं निघून जातो आणि त्याच्या मागचे त्या घरामध्ये राहतात. पणजोबांनी घर बांधलेलं असतं, राहत मात्र असतात नातवंड. बरं, नातवंड समजतात माझं घर आहे, पण त्यांनाही एक दिवस मरण येतं आणि त्यानंतर येणारी माणसं तिथं राहतात. एकतर त्या घरात अगोदरच वास्तव्याला असलेले किडे तिथेच राहत बसतात किंवा मग घर कोणीतरी पाडतं, दुसरं घर बांधतं. एकूण काय हे असंच सुरू राहतं. मूळ हे समजणं गरजेचं आहे की हे घर माझं नाही, हे आहे भगवंताचं. पण हा भक्तिभाव येण्यासाठी निदान आपल्याकडे तर्क आणि विवेक तरी असावा असा समर्थांचा हेतू आहे. म्हणून ते आपल्याला पटवून देतात की तू बांधलंस तरी हे तुझं नाही, माझं म्हणवणारे इथे पुष्कळ लोक आहेत. समर्थ म्हणतात, समस्थ म्हणती घर माझे, हे मूर्खही म्हणे माझे माझे, शेवट जड झाले वोजे टाकीला देश. पुढे जाऊन समर्थ म्हणतात, ऐसी गृहांची स्थिती मिथ्या आली आत्मप्रचिती, जन्म दो दिसांची वस्ती कोठे तरी करावी. देह म्हणावे आपुले तरी हे बहुता कारणे निर्मिले, प्राणी यांच्या माथा घर केले वा मस्तकी भक्षिती. म्हणजे देह पण एक प्रकारचं घरच आहे. आता त्या अर्थाकडं समर्थ रामदास शिरले. ते सुरुवातीला म्हणाले की अशा पद्धतीनं आपण बांधलेली घरं निघून जातात किंवा त्या घरांचा उपभोग कुणीतरी घेतो. शेवटी हा विचार आपण कुठेतरी केला पाहिजे की आपण फक्त दोन दिवसांसाठी इथे आहोत. दोन दिवसांसाठी आहोत म्हणजे फार क्षणिक आपला देह पृथ्वीवरती राहतो, तर तेवढ्यासाठी कुठे अभिमान बाळगत बसता. समर्थ म्हणतात, हा देह पण एक प्रकारचं घरच आहे. बरं, हा देह माझा आहे याचाही अभिमान वृथा आहे. जसं आपण बांधलेल्या घराचा अभिमान बाळगणं चुकीचं आहे हे समर्थ रामदास उदाहरणांनी पटवून देतात, तसाच आपला देहही आपला नाही किंवा त्याला माझा म्हणून मिरवणं चुकीचं आहे हे सुद्धा पटवून देतात.
माझी वस्तू माझ्या मनासारखी राहिली पाहिजे एवढा तरी न्याय लागू पडतो ना? मग देह आपल्या मनासारखा राहतो का? वयाबरोबर क्षय होत जातो आणि त्याच्यामध्ये किडेही पडतात असं वर्णन समर्थ रामदास करतायत. या सगळ्या वर्णनांमधून त्यांना हेच सुचवायचं आहे की तू तुझा देह तुझा तुझा म्हणून मिरवतोस ना, तर त्या देहावरती सुद्धा तुझी सत्ता नाही. तू खरा कोण आहेस हे तू ओळख, आणि हा ओळखण्याचा मार्ग म्हणजे परमार्थ आहे. आपला देह हा माझा माझा म्हणून आपण मिरवतो, पण त्याच्यावरती आपली सत्ता चालत नाही हे पटवून देण्यासाठी समर्थ अनेक उदाहरणे देतात. कीड लागे दातासी, कीड लागे डोळ्यासी, कीड लागे कर्णासी आणि गोमाशा भरती, इथपासून विंचू सर्प दंश करीती कानटे फुसी इथपर्यंत ते जातात. जन्मून देह पाळिले ते अकस्मात व्याघ्रे नेले का ते लांडगीच भक्षिले बळात्कारे. म्हणजे आपल्याला रोग होऊन आपल्या देहाची क्षती होतेच, पण तसं जरी झालं नाही तरी वाघ तरी पळवून नेतो किंवा काही अपघात तरी घडतो. एकूण काय, देह हा अनित्य आहे, अशाश्वत आहे, शिवाय त्याचा भरवसा नाही हे ते पटवून देत आहेत. हेतू एकच आहे की आपण देहाच्या पलीकडे कोणीतरी आहोत या जाणीवेमध्ये तरी निदान आपण यावं, नाहीतर अभिमान बाळगत बाळगत एक दिवस मरण येईल आणि जे नरजन्मामध्ये आपण करू शकलो असतो ते करण्याचं राहून जाईल, आणि ते म्हणजे आपली आत्मज्ञान प्राप्ती. समर्थ रामदास शेवटी म्हणतात, देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाही तरी हे व्यर्थची गेले नाना आघाते मृत्यपंथी. पहा, आपला जन्म जर परमार्थ मार्गाला न अनुसरता नुसताच मरण पावला तर खरं पाहता आपण काहीही मिळवलं नाही. पण या पद्धतीचा आपला विचार असत नाही. पैसा, प्रतिष्ठा, सुबत्ता इत्यादी स्थूल गोष्टी कमवणे आणि कमवत राहणे एवढं एकच आपल्या जन्माचं उद्दिष्ट आहे असं पुष्कळांना वाटतं. यासाठीच तर जन्म आहे असाही भ्रम असतो. पण समर्थ रामदास मनुष्य जन्मामध्ये काय काय साधता येतं याचं वर्णन करून या नरदेहाला स्तवन करतात. या स्तवनाच्या आधी ते परमार्थ स्तवन यासाठी करतात की परमार्थ म्हणजे काय आहे याची संकल्पना पक्की व्हावी. आणि या स्तवनामध्ये ते हे स्पष्ट करतात की हा परमार्थ या नरदेहामध्ये साधता येतो तर तो साधावा. शेवटी ते तळमळीनं म्हणतात, असो जे प्रापंचिक मूर्ख ते काय जाणती परमार्थ सुख, त्या मूर्खांचे लक्षण काही एक पुढे बोलिले असे.
इतकं सांगूनही ज्यांना कळत नाही की नरदेहाचं सार्थक परमार्थ मार्ग अनुसरण्यात आहे, तर त्यांना ते मूर्ख म्हणतायत. आता पुढे मूर्खांची विविध लक्षणं त्यांनी सांगितलेली आहेत, त्याकडे आपण यथावकाश वळूया. पण मुख्यतः हा हेतू आपण लक्षात घेतला पाहिजे समर्थांचा, की त्यांना काय सुचवायचं आहे. नरदेहाचं स्तवन म्हणा किंवा परमार्थ स्तवन म्हणा, यामागे त्यांचा काय हेतू आहे तो जर आपल्याला समजला तर दासबोधाचं निरूपण आणखी स्पष्टपणे, आणखी व्यापकपणे आपल्याला पाहता येईल. त्या निरूपणातून आपल्याला काही घेता येईल, काही अनुसरता येईल. असं काहीतरी आपल्याकडून घडावं अशी समर्थ रामदासांच्या चरणी प्रार्थना करतो. आज इथे पहिला दशक समाप्त झाला. इथून पुढील दासबोध आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.